मंडळी, जय जवान जय किसान. निंबाळकर सरांच्या प्रकरणातील बघा, बैलगाडी संघटनेची लोक असतील तसेच अनेक बैलगाडी मालक असतील, प्रत्येक स्तरातून मदत होत आहे, मदतीची भावना होत आहे. आजच मुख्यमंत्र्यांना जे आपल्या ताई आहेत, निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता ताई यांची मुख्यमंत्र्यांशी भेट झाली आणि मुख्यमंत्र्यांना सर्व प्रकार सांगितल्यानंतरनं त्यांना चौकशी किंवा चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स देऊन आम्ही कारवाई करू किंवा त्या प्रकरणात लक्ष घालू अशी ग्वाही दिलेली आहे. त्याचबरोबर चांगल्या सहकार्याची भावना दाखवलेली आहे आणि तमाम महाराष्ट्रातील अनेक बैलगाडी मालक असतील, समालोचक असतील किंवा यूट्यूब चॅनलवाले असतील, सर्वांनी या प्रकरणामध्ये आपल्या घरचीच एक व्यक्ती म्हणून काम करत आहे. महाराष्ट्रातील बैलगाडा संघटनेतील सर्व पदाधिकारी असतील किंवा तालुका स्तरातील सर्व बैलगाडी संघटनेतील पदाधिकारी असतील, तसेच अनेक बैलगाडी मालक, नाव इथं कुणाचा नाम उल्लेख करता येत नाही, परंतु प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीनं मदत करत आहे आणि निंबाळकर सरांच्या कुटुंबाला मदत करत आहे. ही एक आगळी वेगळी गोष्ट आहे आणि सर्वांना आपलंच कुटुंब म्हणून समजून घेतलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना मिळून हे बैलगाडी क्षेत्र आपल्याला चालू ठेवायचं आहे. वादविवाद करायचं नाही, याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही, एवढीच मी विनंती करतो. आणि खरंच ज्या पद्धतीनं तपास चालू आहे, ज्या पद्धतीनं पोलिसांची प्रोसेस चालू आहे, ती एकदम पॉझिटिव्ह आहे आणि चांगल्या दिशेनं चांगल्या मार्गानं आहे, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. आपण सर्वांनी एकजुटीने आणि सलोख्यानं राहूया. कमेंटमध्ये किंवा घरून अनेक जण असतात, वाईट कमेंट करू नका. चांगलं कार्य चाललेलं किंवा एक पॉझिटिव्ह त्यांना न्याय मिळवून देण्याचं, त्यांच्या कुटुंबाच्या मागं उभं राहण्याचं आपल्या सर्वांचं प्रयत्न आहेत. एकामेकावरती टीका करून काही होणार नाही. सर्वांना एकजुटीनं काम करू आणि हे क्षेत्र चालू ठेवू अशी विनंती करतो, थांबतो.